Audio Jungle.
Chhatrapati शिवरायांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाता फुले, राजमाता अहिल्यामाता होळकर, अण्णाभाऊ साठे, राजे उमाजी नाईक, त्याचप्रमाणे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब या सर्व महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन या ठिकाणी व्यक्त करतो, ज्यांनी या राजुरी गावासाठी त्यांची हयात घालवली आणि त्यांचं देह या गावासाठी झिजवला, ज्यांचे आणि आमच्या कुटुंबाचे एक घनिष्ठ संबंध होते. कदाचित त्यांच्या कुटुंबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे घडलो. त्या गावचे ग्रामनेते कैलासवासी रामचंद्र पाटील आवटी, त्याचप्रमाणे ज्यांचा एक शिष्य मी म्हणून होतो, ज्यांनी मला पाचवी ते आठवी या इयत्तेमध्ये एक चांगलं शिक्षण दिलं, विचार दिले, त्या गावचे दुसरे ग्रामनेते सन्माननीय जिजाबा आवटी सर, त्याचप्रमाणे नाथाशेठ डोंगरे असतील, आमच्या उंचखडक गावचे माजी सरपंच माझे आजोबा या राजुरी गावामध्ये पंधरा वर्ष ज्यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य केलं आणि माझ्यावरती एक चांगले संस्कार केले, ते कैलासवासी गंगाधर शेठ भीमाजी कनसे असतील, तुळशीराम नाना कनसे असतील, गबाशेठ विठोबा कनसे असतील, त्याचप्रमाणे अनेक सर्व मंडळी, या सर्व मंडळींच्या स्मृतींना या ठिकाणी विनम्र अभिवादन या ठिकाणी व्यक्त करतो. बबनदादा सरोदे, त्याचप्रमाणे आमचे जवळचे नातेवाईक आणि या गावचं नेतृत्व उत्तुंगावरती नेलं ते कै-, कैलासवासी आदरणीय शिवाजी मामा हाडोळे यांना देखील त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन या ठिकाणी व्यक्त करतो. दादा, खऱ्या अर्थानं आज या कचेरीचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडतोय. या निमित्तानं व्यासपीठावरती असणारे बेल्लागानाचे उमेदवार आदरणीय शांताराम बापू दाते असतील, त्याचप्रमाणे आपल्या गावचे ग्रामनेते आदरणीय दीपक शेठ आवटी असतील, बेल्लागानाचे साकोरीगानाचे उमेदवार राजूदादा पिंगट असतील, त्याचप्रमाणे मोहनजी बांगर असतील, राजुरी गावचे माजी सरपंच सन्माननीय एकनाथजी शिंदे असतील, रंगनाथ डावटी आमचे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे ज्यांची नव्याने निवड निवड झाली नवी मुंबई महानगरपालिकेत तिथे आमच्या मार्गदर्शिका सन्माननीय शशिकलाताई आवटी असतील, जयरामजी देशमुख असतील, डॉक्टरजी दीपक आहेर, त्याचप्रमाणे प्रदीपजी आहेर असतील, दीपक दादा असतील, मुबारक भाई, त्याचप्रमाणे मुंबईवर या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे मिलिंद दादा, आमचे तात्या या ठिकाणी काळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे चंद्रकांतजी जाधव असतील, बडूशेठ गटकळ असतील, उंचखडक नगरीचे सरपंच सन्माननीय अजयजी कनसे असतील आणि अनिलजी रायकर असतील, पाठीमागे असणारे गोविंदराव आवटे असतील, माजी सदर असणारे रईसभाई चौगुले, त्याचप्रमाणे अबुचाचा पठाण, सर्वांचाच या ठिकाणी सामूहिक नामोल्लेख करतो. खरं तर हा सोहळा या ठिकाणी कचेरीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने करण्याचा एक मानस होता की आपण सर्वजण या ठिकाणी जमू, परंतु दादा मला देखील या ठिकाणी पाहायचं होतं की राजुरीकरांचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी किती प्रति-, प्रतिसाद आहे. आता राजुरी म्हणजे आपलं राजुरी उंचखडक आबाटेक हे असं असणारं आपलं एकत्रित हे गाव आहे. माझ्या आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की राजुरी उंचखडक आबाटेक मधली सर्व मंडळी एकदा हात वरती करा.
ही समोर असणारी दादा जनता, कोणीही बाहेरच्या गावातील प्रमुख जर काही व्यक्ती जर सोडले तर ही सर्व राजुरी गावची असणारी ही जनता आज एक परिवर्तनाच्या लढ्यामध्ये ताकदीने या ठिकाणी उपस्थित राहिली. त्याच्याबद्दल मी आपणा सर्वांच्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण बाहेर चित्र वेगळं रंगवलं जातंय की राजुरी गावचा आम्हालाच पाठिंबा आहे, परंतु आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी लक्षात आलं असेल की राजुरी गावचा खरा पाठिंबा कोणाला आहे आणि जनतेने ही निवडणूक हातात कशा प्रकारे घेतलेली आहे हे या कचेरीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विशेषत्वानं नमूद होत आहे. दादा, खऱ्या अर्थानं मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. राजकारणातलं माझं अंग नव्हतं. लहानपणापासून पाहत आलो की माझे आजोबा चांगल्या प्रकारचं नेतृत्व करायचे. कोणाची बांधावरची भांडणं असेल, वाटप असेल, कोणाचं लग्न सोहळा जमवायचा असेल, इतर गोष्टी असतील, त्या ठिकाणी हातातलं काम सोडून ते धावून जाताना मी पाहिलेले आहेत. माझे चुलते अशोकजी कमसे मुंबईला या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम करतात, त्यांच्याजवळ मी बरेच वर्ष राहिलो होतो. तिथे देखील सामाजिक बांधिलकी मी पाहिली त्यांची. नंतरच्या कालावधीमध्ये जेव्हा मी गावाला शिक्षण घेण्यासाठी आलो, माझे वडील देखील या गावचे उंचखडक गावचे उपसरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांची देखील समाजाप्रती असणारी तळमळ मी या ठिकाणी पाहिलेली आहे. आज त्यांची देखील मनापासून या ठिकाणी आठवण येते, कारण आज त्यांच्यावरती प्रेम करणारी बरीचशी मंडळी या ठिकाणी मला त्यांच्या रूपाने मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहेत. हे सगळं होत असताना अधिकचा पाठीमागचा इतिहास न सांगता घडामोडी घडल्या विधानसभेच्या. मी विधानसभेचं दादांचं मनावरती काम मनावरती घेऊन काम काय केलं हे सगळ्यांना छोटासा अनुभव मी का ठरवलंय तुम्हाला या ठिकाणी दोन मिनिटात सांगतो. मी शेवटची दादा काही दिवस बाकी होते, विधानसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी लागणार होत्या. एक यादी दादांच्या माध्यमा माध्यमातून दादांच्या पत्रावरती आपल्याला खनिकर्म विभागाचे मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी मंत्री होते. मुख्यमंत्री तर होतेच, पण खनिकर्म विभागाचे ते मंत्री होते. अगोदरच्या कालावधीमध्ये दादांच्या माध्यमातून ती कामं आपण पूर्ण केली होती, मंजूर देखील झाली होती, परंतु नव्यानं काही प्रस्ताव आपण त्या ठिकाणी दिला होता. दादांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्याकांचा आपण त्या ठिकाणी निधी मिळवला. परंतु शेवटचा दोन तीन दिवस बाकी असताना एकनाथजी शिंदे साहेबांची त्या पत्रावरती सही घ्यायची होती. दादांनी घाईने सांगितलं की तुम्ही सह्याद्री अतिथीगृहावरती त्या ठिकाणी या. थोडंसं उशिरा पोहोचलो, परंतु आत काय आपल्यासारख्या कार्यकर्त्याला घाईनं त्या काळात प्रवेश नव्हता. दादा स्वतः त्या ठिकाणी गेटवरती घ्यायला आले. आत घेतल्याच्या नंतरून पक्षाच्या धावपळी, वाटाघाटी या सगळ्या गोष्टी चालू होत्या. परंतु मी पाहिलं ते पत्र घेऊन दादा एका मुख्यमंत्र्याच्या गाडीला आडवे झाले की मला माझ्या तालुक्यासाठी माझा पंकज ही काही कामं घेऊन आलाय, या पत्रावरती तुमची सही मला घाईनी पाहिजे. आणि हे सगळं मी एका अंतरावरती राहून पाहत होतो. मला अशी भीती वाटायची की काय की आपल्या दादाचा कुठेतरी अपमान होतोय की काय, परंतु माझ्या तालुक्यासाठी अपमान झाला तरी चालेल, बॉडीगार्ड बाजूला लोटतायत, पोलीस बाजूला लोटतायत, परंतु इतर आमदारांच्या प्रमाणे दादांनी सगळ्यांना बाजूला लोटलं आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या समोर ते पत्र ठेवलं. दादा, खऱ्या अर्थानं मी अशासाठी भाग्यशाली आहे की एकनाथजी शिंदे साहेबांनी एक परिवर्तन घडवलं आणि आपण सर्वजण देखील मान्य करायला एक बारीक जर विचार आपण केला, आज दादा सुद्धा त्याच माध्यमातून पुढे जात आहेत. आणि मी दादांचा कार्यकर्ता म्हणून जे एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेतला म्हणून एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला दादा तुमच्या माध्यमातून ही उमेदवारी मिळाली, नाहीतर अन्यथा आम्ही सर्वसामान्य घरातली मुलं इतक्या घाईने पुढे आलो नसतो. आणि तळमळीनं काम करताना मी ज्यावेळेस दादांना पाहिलं आणि डोळ्यात माझे अश्रू आले की दादा खरोखर हे जनतेच्या प्रती प्रामाणिक आहेत आणि ह्या प्रामाणिक नेत्याच्या पाठीमागं आपण ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. म्हणून मी विधानसभेला ही सर्व निवडणूक त्या ठिकाणी हातामध्ये घेतली. पुढे काय परिणाम व्हायचे वगैरे हा वेगळा भाग आहे. विधानसभेचा निकाल झाला, खूप आनंद झाला दादा. आता म्हटलं विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर आपलं काम झालंय, परंतु एक मनामध्ये इच्छा होती या राजकारणात पडावं की नाही पडावं. कसं तरी खडतर परिस्थितीतून कुटुंबाला गरिबीच्या घाईतनं आपण वरती घेत होतो. वडिलांचं चार वर्षापूर्वी निधन झालं होतं, तीन वर्षापूर्वी निधन झालं होतं आणि आपण ही रिस्क घ्यावी की नाही हा विचार जवळपास दादा पंधरा दिवस माझ्या डोक्यामध्ये होता. मी एक सहज विचार केला, आपण इतके चांगले कष्ट घेतलेत, हे कशा करता घेतलेत, आज दादा आमदार झालेत. मग म्हटलं आपण जर ही संधी नाही घेतली तर समोरची मंडळी ती घ्यायला लगेच तयारच आहेत, बरोबर ना. आणि ही संधी जर आपण दादांच्या माध्यमातून जर मिळवली तर या गटाचं सोनं तर होईलच, परंतु माझा दादा आमदार मंत्री झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. कारण दादा आपण जर जिल्हा परिषदेला या ठिकाणी लढलो, तुमच्या माध्यमातून कामं केली, एक संख्याबळ आपण मिळवलं, दादा या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आहेत आणि त्या माध्यमातून दादांचं एक नावलौकिक वाढेल, दादांना ताकद देऊ, दादांचे हात बळकट करू. आणि या भावनेतनं खऱ्या अर्थाने मी दादा पंधरा वीस दिवसांच्या निर्णयानंतर ठरवलं की आता आपण मात्र जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची तयारी केली पाहिजे. आणि एक दादांचा आशीर्वाद घेतला आणि दादांनी त्या ठिकाणी सांगितलं तू तुझ्या पद्धतीने कामाला लाग, पुढचं काय होईल ते पाहू. नंतरच्या कालावधीमध्ये बरीचशी काम आपण दादांच्या निधीमधून केली, दातृत्वातून केली. आता दातृत्वाच्या बाबतीत अनेक जण या ठिकाणी सांगतात, दादा सहवास हा इतका मोठा शब्द आहे की तुमच्या सहवासात राहून ही दातृत्व नावाची ही जी शक्ती आहे ती तुमच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी शिकलो गेलो. आज पठार भागावरती जे काही आपण काम केलंय ही प्रेरणा दादापासूनच आहे. आज मी काही छोटे रस्ते केले ही फार मोठी गोष्ट नाहीये, परंतु दादांनी कित्येक कामं केली. त्या कामांच्या जर आकडेवारी जर पाहिली तर दादा या तालुक्यामध्ये सगळ्यात मोठा बंगला बांधू शकतील, हेलिकॉप्टर घेतील, गाड्या घोड्या घेतील, इतक्या ताकदीची आणि पैशाची कामं दादांनी स्वतः स्वतःच्या खिशातून केली. मी तर छोटंसं कार्य करतोय, मी जर हे काम करण्यामागचं कोणी जर आदर्श म्हणून असेल तर ते तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे आहेत, हे देखील मला या ठिकाणी जाहीर सांगितलं पाहिजे. आज मी या ठिकाणी बरीचशी कामं करण्याचा प्रयत्न करत गेलो. मग दलित समाजामध्ये कोणाचा सभामंडप शिल्लक असेल, या ठिकाणी आमचा अण्णाभाऊ साठेनगर त्या ठिकाणी आहे. बऱ्याच वर्षांची दादा त्यांची मागणी होती, दलित वर्गासाठी आपण करावं, काहीतरी करावं ही मनापासूनची इच्छा होती. आज दादा इंदिरानगर या ठिकाणी आपण दोन सभामंडप तुमच्या माध्यमातून दिलेत आणि अण्णाभाऊ साठेनगर या ठिकाणी आपण दहा लक्ष रुपयाचा एक सभामंडप त्या ठिकाणी दिलाय. त्याचप्रमाणे मुस्लिम समाजासाठी काहीतरी कामकाज आपण केलं पाहिजे, तळागाळातले त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे. मग आपला शाह अब्दुल हमीद चिश्ती दर्गा असेल, त्याचप्रमाणे गुंजाळवाडी गावचं आपलं कब्रस्तान असेल. आता सत्तर वर्षात न सुटणारा प्रश्न तुमच्या बेला बेल्यातलं नियमित शावली व दर्गातील अनेकशी कामं असतील, मस्जिदच्या समोरचं काम असेल, आणि गावात आपण त्या ठिकाणी कब्रस्तानला निधी उपलब्ध करून दिलाय. ही कधीही न घडणारी कामं. गुंजाळवाडी गावचा आता प्रश्न असा होता की सत्तर वर्षानंतर त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळालाय. स्वतःची कबर खोदायला त्या ठिकाणी त्यांना परवानगी नव्हती, कारण जागा ही वनक्षेत्रात होती. दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत करत त्या ठिकाणी निधी मिळवला, परंतु वनक्षेत्राची जागा त्या ठिकाणी मिळाली नव्हती. मग ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या सर्व सहकाऱ्यांनी साथ दिली. आज बघता बघता त्या ठिकाणी एक स्वतःचा हक्काचा कब्रस्तान त्या ठिकाणी त्या मंडळींना उपलब्ध झाले. ही सर्व समाजाप्रती असणारी तळमळ दादांच्या माध्यमातून मी शिकत गेलो, हे या ठिकाणी नम्रपणे आपल्याला सांगू इच्छितो. आज आपल्या गावातला ओबीसी समाज असेल, माझ्या या ठिकाणी आमचे मार्गदर्शक उपस्थित आहेत, महेशजी काळे असतील, त्याचप्रमाणे आमचे तात्या काळे या ठिकाणी उपस्थित आहे, आमचा मित्र आबाशेठ काळे या ठिकाणी यांनी सूचना केली की दादा तुम्ही मागाशी म्हटल्याप्रमाणे सर्व ठेकेदारांचं असलेलं गाव आहे आणि खूप मोठ्या ताकदीची असणारी ही ठेकेदार मंडळी आहे. मग एक ओबीसी समाजातला चेहरा आपल्याकडं ठेकेदार म्हणून आपण द्यायला पाहिजे, ही त्याची सूचना मी मान्य केली आणि तुमच्या माध्यमातून प्रतीक ताजो नावाच्या एका कार्यकर्त्याला त्या ठिकाणी आपण ठेकेदार म्हणून काम करण्याची संधी दिली. मला सांगायचं इतकंच आहे, सर्व समाजाला, जाती धर्म पंथांना या ठिकाणी आपण एकत्र घेऊन चालण्याचा प्रयत्न करतोय आणि भविष्यात देखील या सर्वांचा विश्वास घेऊन आपण सोबत जाणार आहोत. दादा, माझ्या लग्नाला अडीचच वर्ष झाली, परंतु माझ्या बायकोला कुठं फिरायला घेऊन गेलो नाही. सतत कामात आहे, सतत कामात आहे. जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत, सामाजिक कामात धडपडलं पाहिजे, व्यवसाय वाढला पाहिजे, आपल्या कुटुंबाला आधार दिला पाहिजे. असं करता करता दादा कधीही मतं मागायची वेळ आली, लोकांकडे आशीर्वाद घ्यायची कधी वेळ आली, इतकं भरभरून परमेश्वराने दिलं असं कधी जाणवलंच नाही. इतक्या मोठ्या ताकदीचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांचे राहिलेले आहेत. आणि दादा मी तर धडपड करत होतो, व्यवसाय वाढत होतो, चांगलं काम करत होतो, परंतु स्मिता कनसे माझ्या आयुष्यात आल्या आणि एक लक्ष्मीच्या पावलाने माझ्या आयुष्यात आल्याच्यानंतर मला कुठलीही कमतरता भासली नाही. आज आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये जेव्हा स्मिता कनसे या गटाचं नेतृत्व करतील तेव्हा देखील मला अशी अपेक्षा आहे की आपल्या गटाला विकासाच्या बाबतीत कोणतीच कमतरता भासणार नाही, असा आशावाद या ठिकाणी मी व्यक्त करतो. आमचे सासरे या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्यांचे देखील मी मनापासूनचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आज माझे वडील नसताना त्यांचा फार मोठा पाठिंबा, माझ्या पाठीशी एक मानसिक पाठिंबा त्यांचा निश्चितपणानं राहिलेला आहे. आज त्यांची कन्या उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यांच्या होकाराशिवाय या गोष्टी शक्य झाल्या नसत्या दिनेश भाऊ, म्हणून मी त्यांचे देखील मनापासूनचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आज आता या राजुरी गावची परिस्थिती अशी झाली होती की सर्व ज्येष्ठ मंडळी ज्यांनी हयात घालवली गावासाठी, आज आदरणीय दीपक शेठ आवटे या ठिकाणी बसलेले आहेत. इतकं मोठं ताकदीचं काम ज्यांना आम्ही आदर्श म्हणून पाहत आलो, त्यांच्या देखील खूप मोठ्या प्रकारचा संघर्ष राहिलेला आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, त्याचप्रमाणे चंद्रकांतजी जाधव असतील, या सगळ्या मंडळींना कुठेतरी डावलण्याचं काम आणि त्यांना आव्हान देण्याचं काम या ठिकाणी उभं राहिलं होतं. तुमच्या माध्यमातून दादा आपण सगळ्यांची एकजूट या ठिकाणी बांधलेली आहे. मी या सर्व मंडळींना या ठिकाणी एक आश्वस्त करू इच्छितो की तुमच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली, दादांच्या मार्गदर्शनाखाली जी काय तुमच्या मनातली स्वप्न आहेत गावाच्या बाबतीतली, ती सर्वजण आपण एकजुटीने या ठिकाणी एकत्र येऊन पूर्णत्वाला नेऊ. हा देखील मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी जाहीर शब्द या ठिकाणी व्यक्त करतो. या निवडणुकीच्या माध्यमातून धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी तिन्ही उमेदवार, आमचे शांताराम दादा असतील, राजेंद्रजी पिंगट असतील, यांना विजय करून हा भला माणूस आपल्या शब्दावरती त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आपण सुद्धा त्यांच्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा न जाऊ देता, जसं दादांनी सांगितलं की कुठेही क्रॉस वोटिंग न करता आपण त्या ठिकाणी सरळ सरळ तिन्ही पक्ष तिन्ही उमेदवारांना विजयी करायचे असं आपण सर्वांना या ठिकाणी जाहीर आव्हान व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीबद्दल मनापासूनचे आभार व्यक्त करून आपल्या सर्वांना एक मनापासूनचा जय महाराष्ट्र व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.